या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. नूतन आमदार श्री देवेंद्रजी कोठे यांचे उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने सत्कार. पावन गणपती मंदिरातील पंचधातूच्या "मूषकची" पूजा व प्राणप्रतिष्ठा आमदार कोठे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उत्कर्ष सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आणि वाचनालयाचे अध्यक्ष श्री जाधव व उपाध्यक्ष गोपीकृष्ण वड्डेपल्ली यांच्या हस्ते फ्लॉवर बुके, "मोदी है तो मुमकिन है" ग्रंथ भेट देऊन त्यांच्या वाचनालयाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी वाचनालयाचे उपाध्यक्ष गोपीकृष्ण वड्डेपल्ली, कोषाध्यक्ष बजरंग कुलकर्णी, सज्ञ सचिव रवींद्र पाटील, ज्येष्ठ संचालक अशोक काजळे, कृष्णात देवकर, मारुती जोगदनकर, प्रभाकर हळदे, ग्रंथपाल नरसिंह म मिसालिलो, गंगाधर गुलापल्ली, दिगंबर कोरापाटी उपस्थित होते. आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.